आज गुंजोटी येथील डॉक्टर चंद्रशेखर गायकवाड यांच्या मातोश्री कैलासवासी सोजरबाई गोविंदराव गायकवाड यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त गायकवाड कुटुंबाने समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. गायकवाड कुटुंबाने अंगणवाडीतील 250 विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. पुण्यतिथीला लाखो रुपये खर्च करून पत्रावळ्या टाकण्यापेक्षा गरीब होतकरू विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप करून गायकवाड कुटुंबाने समाजामध्ये एक आदर्श निर्माण केलेला आहे. यावेळी गुंजोटी गावाचे माजी उपसरपंच शिवाजी गायकवाड, माजी सरपंच शंकरराव पाटील, रवींद्रजी डांगे साहेब, उबाठा गट शिवसेनेचे नेते संगमनेश्वर स्वामी, जळकोटचे सरपंच व उपसरपंच व सदस्य, डॉक्टर्स व मित्र कंपनीने हे उपस्थित होते. यावेळी जळकोट तालुका तुळजापूर येथील 1 ते 8 अंगणवाडीच्या सर्व कार्यकर्ता, मदतनीस व गावातील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी सचिन काळे मित्रमंडळाच्या वतीने सर्व आलेल्या पाहुण्याचे सोय करण्यात आली. गायकवाड परिवारातील श्री अशोकजी गायकवाड, अर्जुन गायकवाड, रमेश वाघमारे, नितीन वाघमारे, श्रीमंतजी गायकवाड, विजय गायकवाड, प्रल्हाद गायकवाड, सटवाजी पात्रे, दयानंद गायकवाड, विजय थोरात, वामन कांबळे, मोहन कांबळे हे सर्व बहुसंख्य उपस्थित होते. ही बातमी युनिक धाराशिव न्यूजचे उमरगा तालुका प्रतिनिधी शिवाजी गायकवाड यांनी दिलेली आहे. युनिक धाराशिव न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.